आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर शहराजवळील घुलेवाडी परिसरातील साई रेसिडेन्सी कॉलनीमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक रोहिदास गाडेकर यांच्या सहकार्यानं येथील साई भक्त आणि नागरिकांना साईबाबांच्या मूळ पादुकांच्या दर्शनाचा लाभ घेता आलाय. येथील साई कॉलनीतील रहिवाशी आणि रोहिदास गाडेकर यांच्या वतीनं छोटंसं साई मंदिर इथं बांधलं गेलंय. या मंदिराच्या स्थापनेच्या वेळी या साई पादुका या ठिकाणी आणल्या होत्या. निमोण येथील नंदकुमार देशपांडे यांच्या घरी या साईंच्या मूळ पादुका आहेत. त्यांचे पंजोबा शंकरराव उर्फ नानासाहेब रघुनाथ देशपांडे हे साईबाबांचे पहिले भक्त होते. ते बाबांच्या समाधीपर्यंत सोबत राहिले आणि बाबांची सेवा केली. बाबांच्या या चरण पादुका या नानासाहेब देशपांडे यांच्या देवघरात आजही आहेत. नंदकुमार देशपांडे यांना बाबांचा दृष्टांत झाला आणि त्यांनी सांगितलं की माझ्या या पादुका भक्तांना दर्शनासाठी नेत जा, असं सांगितल्यामुळं दोन हजार आठ सालापासून संपूर्ण देशभर दर्शनासाठी त्या पादुका नेल्या जातात, अशी माहिती साईभक्त नंदकुमार देशपांडे यांनी दिली.
माझे पंजोबा शंकरराव रघुनाथराव देशपांडे उर्फ नानासाहेब निमोणकर हे निमोणगावचे वतनदार होते आणि ज्यावेळेला साई शिर्डीमध्ये आले, बालवयात प्रगट झाले, काही वर्ष राहिले, पुन्हा शिर्डी सोडून गेले आणि पुन्हा चांद पाटलाच्या वराडाबरोबर शिर्डीला आले. नानासाहेब हे निमोणकर हे वतनदार तर होतेच, पण ब्रिटिश गव्हर्नमेंटने त्यांना न्यायिक अधिकार दिलेले होते. दीडशे वर्षापूर्वी त्यांना पाच रुपये दंड करण्याचा अधिकार दिलेला होता आणि वतनदार असल्यामुळं घोडागाडी वगैरे सगळा थाटमाट होता. पुणेरी पेहराव ते वापरायचे, घालायचे. आणि बाबा आले, शिर्डीला आले, एक संत आलेले आहेत असे त्यांना ती माहिती मिळाली आणि ते शिर्डीला गेले बाबांच्या भेटीला. तर बाहेरचे पहिले भक्त जाणारे, म्हणजे शिर्डी परिसर सोडून शिर्डी असेल, कोराळे असेल किंवा निमगाव असेल, रुई असेल, तर या भागातले जे भक्त बाबांच्याकडे काही जायचे सुरुवातीला, पण बाहेरून येणारे पहिले भक्त आपल्या संगमनेर तालुक्यात निमोणगाव आहे, निमोणगावचे वतनदार, निमोणगावचे रहिवासी आणि निमोण इथून ते मग शिर्डीला गेले. शिर्डीला गेले असता म्हाळसापती वगैरे सगळे भक्त, माधवराव देशपांडे उर्फ श्यामा यांचे वडील बळवंतराव देशपांडे हे यांची भेट झाली का निमोणवरून नानासाहेब आले, पण बाबा शिर्डीला नव्हते, बाबा राहत्याला गेले होते. मारवाड्याकडे बाबा जायचे त्या काही पैसे आणायला, काही त्याला भेटायला. तर ते पण बाबांची थाटामाटात तो वाजत गाजत मिरवणूक करून आपल्या घरी घेऊन यायचे. आणि मग राहत्यात गेल्यावर साईबाबा मारुती मंदिरात बसलेले होते. मग हे सगळे तिथं गेले. तिथं गेल्यावरती बाकीचे लोक बाहेर उभे राहिले आणि नानासाहेबांना म्हणे तुम्ही इथून दुरूनच दर्शन घ्या. म्हणे का बरं? बाबा जवळ येऊन देत नाही, बाबांच्या हातात एक साटका आहे, एका हातात वीट असते, ते उगारतात, जवळ काय येऊ देत नाही. तर त्या काळामध्ये बाबांना एक वेडा फकीर असं समज होता लोकांचं, आणि ती बाबांची लीला आहे. मग नानासाहेब म्हणे ठीक आहे तुम्ही उभे राहा, मी जातो. आणि मारुती मंदिराच्या पायऱ्या चढून आमचे नानासाहेब साई भक्त, परम साई भक्त हे मंदिरात गेले. हनुमंतरायाला साष्टांग दंडवत केला, साईबाबांनाही साष्टांग नमस्कार केला. आणि बाबा म्हणे ये काका, मी तुझी वाट बघत होतो. हे पहिलं त्यांचं बाबांच्या हातून काका असं संबोधलं त्यांना. आणि मग दोघांच्यामध्ये काय वार्तालाप झाला असेल, त्याच्यानंतर माझ्याकडे येत जा काका. आणि मग पुढचे काही वर्ष जाणं येणं असं सुरू ठेवलं. पण एकोणीसशे अकरा ते बाबांच्या समाधीपर्यंत, एकोणीसशे अठरापर्यंत बाबांची सेवा दोघाही नवरा बायकोंनी असं ठरवलं. त्यांच्या पत्नी जायाबाई आणि नानासाहेब निमोणकर देशपांडे हे शिर्डीला जाऊन राहिले. त्यांच्या मुलाला म्हणजे माझ्या आजोबांना सांगितलं की आता हे तू सगळं बघ, आम्ही आता बाबांच्या सेवेला चाललो. त्यांना एक सद्गुरू मिळाले, गुरुच्या शोधात होते, गुरु मिळाले आणि गुरुला एक एक शिष्य मिळाला. असं गुरु शिष्याचं नातं हे पक्क तिथं झालं आणि ते बाबांना समर्पित झाले. प्रेम, सरेंडर म्हणजे शरणा शरणांगत, तर बाबांच्या पायी सगळं सर्वस्व त्यांनी वाहिलं आणि अनेक वर्ष बाबांची सेवा केली. ही सेवा करत असताना या चरण पादुका बाबा ज्या वेळेला लिंबाखाली प्रगट झाले बालवयात आणि पुन्हा शिर्डी सोडून गेले, तर कुठे गेले बाबा आपल्याला माहीत नाही. पण असं काही ग्रंथांमध्ये अनेक संशोधकांनी शोधलेलं आहे की जिथं जिथं दत्त महाराजांच्या परिक्रमा झालेल्या आहेत तिथं बाबा गेलेले आहेत. आणि पूर्वी साधू संत हे खडावा, लाकडी खडावा वापरायचे, तर या स्वतः बाबांनी वापरलेल्या खडावा आहेत. या माझ्या आजीनी स्वतः बाबांना पाहिलेलं आहे. आणि ज्या वेळेला अठराशे नव्वद साली नानासाहेब निमोणकरांनी या द्वारकामाईत या चरण पादुका बाबांनी दिल्या, काका तुला या ध्यानधारणा आणि पूजेसाठी सुवास्ते दिल्या, त्यांनी त्या डोक्यावर घेऊन निमोणला आणल्या. आणि या पादुका दोन हजार आठ सालापर्यंत आमच्या देवघरात होत्या.
गेली चार पिढी, म्हणजे मी चौथ्या पिढीत आहे. माझं नाव नंदकुमार देशपांडे. माझंही पन्नाशीच्या पुढं वय गेलं होतं. दोन हजार आठ साली बाबांचा आदेश झाला की माझ्या चरणपादुकाचं दर्शन सगळ्या भक्तांना द्या आणि त्यांचा आदेश शिरसावंद्य मानून बाबांच्या अधीन राहून मग बाबांचे हे दर्शन सेवा दोन हजार आठ श्रावणापासून सुरू झाली. आणि आज तागायत अनेक भारतभर ते या भ्रमंती करतात. ते गुरुचरण करते रे भ्रमण द्याव या दर्शन भक्तगणा, तसे साईचरण भारतभर जातात आणि त्या माध्यमातून अनेक मंदिरं झाले. तर आतापर्यंत आता पंधरा वर्ष जवळजवळ झाली. तर भ्रमंतीचं ताराचंदजी माझं बारा वर्षाचं एक तप म्हणतो आपण, तर हे पण माझं तपश्चर्या या निमित्ताने बाबांनी करून घेतली आणि आता पुढची आणखीन वाटचाल चालू आहे.
तप हा पूर्ण करून घेतल्या. आता परदेशवारी पण बाबांची होणार आहे.
ते परदेशवारी पण झालेली आहे, दोनदा झाली, एक ऑस्ट्रेलियात झाली आहे, तिथे पण साई मंदिराचं भूमिपूजन केलं आहे, श्रीलंकेला झालेलं आहे आणि पुढच्या काळामध्ये आता जर्मनीला पण साईबाबांचं मंदिर होतं आहे, तिथून पण निमंत्रण आलं आहे.
दोनदा
आणि कुठलंही काही अपेक्षा न करता आम्ही ही चरण पादुका निष्काम सेवा करतो.
निष्काम सेवा भावाने
भक्तांनी फक्त आम्हाला घेऊन जायचं, आणून सोडायचं, एवढं बाकी भक्तांना करावं लागतं.
बाबांचीच कृपा आहे.
याच्यातून या माध्यमातून कुणी काही द्यावं ही भावना मुळीच नाही आमची. आम्हाला फक्त बाबांचा जो आदेश आहे तो आम्ही मानतो आणि त्यांना अधीन राहून त्यांना भी आम्ही कोणाला घाबरत नाही, आम्ही फक्त बाबांना घाबरतो. तेव्हा त्यांच्या आदेशानुसारच आमचं मार्गक्रमण चालू आहे. बाबांचा प्रचार प्रसार, बाबांचे जे काही विचार आहेत तर ते अनेक जनतेसमोर आम्ही ठेवतो आणि या माध्यमातून होईल तेवढी सेवा. काही पादुकांच्यावर दक्षिणा येते तर मग अनाथ आश्रम असतील किंवा आता मी चेन्नईला पण जातो, तिथं आपले कुष्ठरोगींचे पण आहेत आश्रम. ते ह्या देणगी स्वरूपात जे काय आहे फुलं फुलाची पाकळी आम्ही तिथंच त्या समर्पित करून त्या लोकांनासुद्धा या चरण पादुका त्या तिथे नेऊन त्यांनासुद्धा दर्शन देतो, कारण त्यांच्या जीवनात एक आणि वर्षातून एकदा त्रिदिनी पुण्यतिथी उत्सव आम्ही त्या तिथीप्रमाणे कीर्तन सोहळा तीन दिवस असतो, साईचरित्र पारायण चोवीस तास असतं, महाप्रसाद सतत तीन दिवस असतो आणि तिसऱ्या दिवशी काल्याचं कीर्तन होऊन आणि मग त्या कार्यक्रमाची त्रिदिनी पुण्यतिथी उत्सवाची नानासाहेब निमोणकर देशपांडे यांचं पुण्यतिथी उत्सव हा असा तीन दिवसाचा कार्यक्रम हा निमोणमध्ये सा साजरा होतो.
आणि वर्षभरामधून एक मोठा प्रोग्राम होत असतो, उत्सव हा मोठ्या कार्यक्रमामध्ये स्वरूपात कीर्तन सोहळा असतो, महाप्रसाद असतो.
तर तिथीप्रमाणे असं तो पौषकृष्ण एकादशीच्या दिवशी नानासाहेब निमोणकर हे साईचरणी लीन झाले, विलीन झाले आणि अखंड साईनाम जप करत ते बाबांच्या चरणी त्यांची ज्योत हे झाली. तर अशा या पुण्यवान घराण्यामध्ये आम्हाला पण जन्म मिळाला, ती आमची पण पूर्वसंचित पूर्वपुण्य आहे आणि त्याच्यात एक भाग्याची गोष्ट की बाबांनी एकोणीसशे अकराला ज्या वेळेला रामनवमी उत्सव शिर्डीमध्ये सुरू झाला त्यावेळेला नानासाहेब निमोणकरांना सांगितलं की काका तू एक जरीचं निशाण करून माझ्या द्वारकामाईवरती लावत जा. तर ती पण परंपरा आत्तापर्यंत आमची चालू आहे. ते त्यांच्या त्यांना आम्ही सांगतोय तर पुढे तुम्ही चालू ठेवायचे.
चालूच ठेवावं लागणार.
तर आता दोन तीन वर्षापासून द्वारकामाईच्या वरती माझा पुतण्या आणि शंतनू हे वरती ध्वज लावायला जातात.
निशाण लावतो.
ज्या वेळेला आम्ही द्वारकामाईच्या वर ध्वज लावतो त्यावेळेला आम्हाला असा भास होतो की आम्ही बाबांच्या खांद्यावर उभे आहे. आणि ते धर्मध्वज आहे, बाबांचा ध्वज तिथं फडकवायचा आहे. आणि ज्यावेळेला तो ध्वज बाबांनी सांगितलं काका तू एक जरीचं निशाण करून आण, आणि त्यावेळेला नानासाहेबांनी ते भगवं आणि हिरवं असं दोन रंगाचं मोठं निशाण सव्वा तीन मीटर लांबीचं असं भव्य दिव्य निशाण हे बनवलं आणि बाबांना नेऊन दाखवलं द्वारकामाई. त्याच्यावर लिहिलं श्री साईनाथ महाराज प्रसन्न. बाबांनी विचारलं काका हे काय लिहिलं तू? म्हणजे देवा तुमचं नाव लिहिलं. म्हणे अरे जिथं माझं नाव आहे काका तिथं तुझं पण नाव पाहिजे, तुझं नाव घाल. मग खाली त्यांनी साईदास नानासाहेब निमोणकर देशपांडे असं आजही तुम्हाला तुम्ही शिर्डीला गेलात द्वारकामाईच्या वरती ते तुम्हाला निशाण मिळेल. आणि दुसरं एक निशाण नगरचे दामोंना कासार यांच्या पण वंश परंपरागत घराण्याचे ते पण वंशज येतात. आणि हे दोनच निशाणं शिर्डीच्या द्वारकामाईवरती रामनवमीच्या दिवशी संध्याकाळी फडकवले जातात. असे हे बाबांनी दोन सेवा दिल्या. एक चरण पादुकांची सेवा भ्रमंती आहे पायापासून तर डोक्यापर्यंत ही पूर्ण सेवा नानासाहेब निमोणकर हे भक्त आहेत, तर चरण सेवा पण दिली आणि त्यांच्या खांद्यावर उभं राहून झेंडा पण लावायची सेवा दिली. म्हणजे पायापासून तर बाबांच्या मस्तकापर्यंत. आम्हाला खूप आनंद आहे. आणि सर्व भक्तांना आज इथे या संगमनेरमध्ये साई रेसिडेन्सी कॉलनीमध्ये बाबांचं छानसं इथे मंदिर बांधलेलं आहे. आणि या मंदिर मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेच्या वेळेला पण या चरण पादुका इथं आणल्या होत्या, आल्या होत्या. पादुका या जशा तशा खूप सांभाळलेल्या आहेत, जीवापाड सांभाळलेल्या आहेत. आम्ही आमचं बाकीचं सोडून देतो, पादुका आम्ही सोडत नाही, कारण ते बाबांच्या सेवा आहे. त्या अनेक पुढच्या पिढ्या पण दर्शन घेणार आहेत. त्याची व्यवस्था, त्याची सुरक्षा, त्यासाठी त्यांना चांदीचं कवच पण केलेलं आहे. पण आता लोकदर्शनासाठी त्या मग आम्ही अशा पेटीत आणतो. लोकांना बाबांचा खूप आशीर्वाद मिळतो. अनेक दुःखी या याच्या माध्यमातून काही लाभ होतो.
अनेक पीडित वगैरे अनेक जनतेला त्याचा लाभ होतो.
या ठिकाणी अनेक महिलांनी साई पादुकांचं पुष्पवृष्टी करत स्वागत केलं आणि पूजन केलं. साई भक्त मोठ्या संख्येनं हजर होते. साई खिचडी परिवाराच्या वतीनं विविध कार्यक्रम या ठिकाणी पार पडले. यावेळी साई सच्चरित्राच्या विसाव्या अध्यायाचं सामूहिक वाचन झालं. त्यानंतर साई भक्त रोहिदास गाडेकर यांच्या हस्ते साई पादुकांचं सपत्नीक पूजन झालं आणि आरती झाली. यावेळी साई भक्त सेवानिवृत्त गटशिक्षणाधिकारी डी डी वाघचौरे, वसंतराव जोंधळे, साईभक्त ताराचंद शिंदे, साई खिचडी ग्रुपचे पंकज दर्शने, शंतनू देशपांडे, साई भक्त परिवार, साई कॉलनी, शिवसाई कॉलनी, मालपाणी नगर, भालारे सर, भाऊसाहेब नागरे, निमोन गटातील सर्व सहकारी शिक्षक यांची देखील हजेरी होती. तर रोहिदास गाडेकर यांचा वाढदिवसही या ठिकाणी साजरा झाला. यावेळी त्यांना सर्वांनी शुभेच्छा दिल्या आणि साई भक्तांनी मोठ्या संख्येनं महाप्रसादाचा लाभ घेतला. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.